तुम्ही बघितलाय.
हो.
मामांचा स्वभाव, मामांचं दिसणं कसं होतं काय?
बाळूमामाचं दिसणं म्हणजे तिनं एक काळा सावळा दिसायचा, एक गोऱ्याला दिसायचं, एक म्हातारपणी दिसायचं, एक तरण्यासारखं, मिशा तेच, फटका तेच, तिचं तेज म्हणजे वेगवेगळं दिसायचं आम्हाला तरी.
हं. हं. हं, हं.
तेजमध्ये तिनं एका दिवसात कमीत कमी दोन ते तीन वेळ सारखं असं तिनं दिसायचं.
हं.
आणि पंधरा दिवसातनं एकदा अंघोळ करणार, खरं तिच्या नक्कीला सुद्धा घाण लागणार नाही, तिच्या कपडेला सुद्धा डाग पडणार नाही.
हं.
आणि कवा पहिला जरा चिलीम ओढत होता, मग ते शर्ट काढायचा, तंबूमोर बसणार, चिलीम ओढत बसणार, पटका खाली ठेवणार, हाय तसं पटका सारखं सारखं गुंडणार नाही. सकाळ सकाळी पटका गुंडला, संध्याकाळीच गुंडणार. काहीतरी एकानं आडवं पडला तर प-, पटका एकानं इसकाडलं तर बांधणार नाही, हाय तसं काढायचं आणि हाय तसंच घालायचं, हाय तसंच घालायचं.
आहे तसं काढायचं आहे तसं हां, हां, हां.
आणि पंधरा दिवसातनं अंघोळ, आणि कपड्याला कवा डाग नाही.
हं.
आणि कोण तर म्हणायचं, मामा आम्ही रोज अंघोळ करताव, रोज आम्ही प-, कपडे बदलताव, दिवस संध्याकाळीपर्यंत आमचे प-, कपडे घाण होतात, आणि तुमची पंधरा दिवसातनं तुमचे कपडे का घाण होत नाही, अशी लोक विचारायचे.
हं.
अरे रांडेच्यानं तुम्ही काय मला माझा अंघोळ घालता म्हणणार, गंगा नदीतनं पाठी तीनला माझं रोजचं अंघोळ आहे म्हणाला, मला अंघोळ घालणार आहेत म्हणाला.
हं, हं. हं, हं. हं.
असं म्हणून त्यानं साक्षात भगवंत होता, परमात्मा होता, ईश्वर होता, ते कुणाला कळू दिला नाही.
बरं, बरं. कळू दिलं.
हा, आमच्या बाला म्हटलं, अरे कृष्ण होऊन जनावर राखलो, राम वनवास, राम होऊन वनवास केलो, अरे धनगर होऊन बकरी राखलं तर मला कोणी ओळखायला येईनात म्हणणार. आणि त्यावेळेला आमच्या वडिलाचं सांगितलं, कपडी सगळी पाटली. पाटल्यानंतर ते नदीच्या काठावर, दूधगंगाच्या नदीच्या काठावर चारा चारा चाराल ते.
हं.
मग त्यावेळेला आमच्या बाला म्हणाले, अरे दुर्गाप्पा कपडी तर आणाय सांग देवाला, नाहीतर तुला पाक इष्टीला खर्च घे तिच्याकडं, घराकडे जर जा, धोतराला सत्री गाठ गाठी मारा, अंगरखी फाडून टाकलेला आहे, नुसतं अंगात तेवढं राहिलेलं आहे, पटका चिंदी चिंदी झालंय, आणि देवाला सांग की म्हणाला.
हं. हं, हं. हं.
आमचा वडील एकच म्हटला, बाळू मामा जगाचं भविष्य एका सेकंदाचा तिन्ही लोकांचा व्यवहार करतोय, आणि मी साक्षात तिच्या पुढ्याचा सांगायचं काय गरज आहे मग,
हं, हं. काय गरज आहे? <laughs>
तीन लोकांचा व्यवहार एका सेकंदात बघतोय आणि साक्षात भगवंताच्या पुढ्यात मी रोज असतोय, सांगायचं काय गरज आहे.
होय, होय. सांगायची काय गरज आहे?
असं म्हटल्यानंतर बाळूमामाला तळावर काळ कळालं.
हां, हां. हां, हां.
संध्याकाळी बकरी वा वाघरात घातलं, सुरुपलीला बकरी होती, मग वाघरात घातल्यानंतर त्या दुर्ग्याला रांडाच्याला बोलवून घ्या रे इकडे म्हणाला.
हां. हां. हां, हां, हां.
मग ते दुर्गाप्पा मामा बोलवा लागल्या, मग ते आला, पाया पडला, बसला. तीन लोकांचा व्यवहार कोण करतात रे दुर्ग्या म्हणाला. मामा तुम्हीच करता, तुम्हीच करता म्हटलं तर, अरे तू बी खुळाच मी बी खुळाच की रे, मी काय करतोय म्हणाला.
हां, हां. हां, हां. हां, हां.
नाही मामा तुम्हीच करता.
म्हणल्यानंतर याला मोक्ष मिळवलास की रे रांड्याच्या, उद्या तुला घराकडे जायचं परमिशन झालं म्हणाला.
<laughs> हां हां हां.
ते निलापाची बायको देवाला त्याचा बाळूमाचा पाया पडा आलते. निलापा पळण्यावर सिद्धवा म्हणून बाई होती. हे सिद्धवा इकडे ये म्हणाला, तुला कन्नड येत नाही, मराठी येत नाही. तिथं सुरुपलीचा एक तो पाटील म्हणून एक होता, त्या पाटला संघ जायचं आणि मी पैसे देतो, दुर्गापाला शिवलेलं पा शर्ट पटका धोतर घे घ्यायचं आणि यायचं म्हणून एक पन्नास साठ रुपये दिलं.
हं,
ती घेतली आणि त्या म्हाताऱ्याबरोबर गेली. तिथनं एक कमीत कमी एक प पन्नास फूट गेला असणार, परत बोलिवलं, हे सिद्धवा इकडे ये, ते दुर्ग्याची बायको माझ्या नावानं बोंब मारणार का, दुर्ग्याला कापडं आलं, तिच्या गांडीवरचं लुगडं बी फाटलेलं आहे, दुर्ग्या इकडं ते तिकडं, गरीब परिस्थितीनं ते बी लुगडं घ्यायला नाही, त्याला एक लुगडं घेऊन ये म्हणून पंचवीस रुपये दिला बाळूमामानं.
हं, हं, हं. हां हां. हं, हं.
मग परत ते त्यावेळेला पंधरा रुपयाचं ते बिल होतं, त्या लुगड्याचं बिल पंधरा रुपयाची किंमत होतं, ते आता ते पडून गेलं आमच्या त्या घरातलं.
हं, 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 हं,
मग ते ते लुगडं असं होतं साहेब, फाडून आमची अकरा नातू, आमच्या पोरा पोरं आमच्या वडिलाच्या नातू, आम्ही आमचे पोरं अकरा पोरांचं ते पोरासने हातरायला त्यांना कांबरायला ते लुगडं फाटल्यानंतर असं त्या पोरांच्या अंगावर घातलं तर ते नवच ते कापड्या दुकानमध्ये कसं नवी कापडं काढतात तसं ते चमकायचं.
हं, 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 हं. हां. चमकायचं.
एवढं ते त्या भगवंताच्या हातचा म्हटल्यानंतर तेवढं ते नवं चेसच दिसायचं.
हातचा म्हटल्यावर. हां. तेच तेच.
काय गल्लीतली बाया म्हणणार, अगं लकवा काय चांगलं आहे कपडा, आम्हाला आमच्या मुलासने जरा एक गोंची काय तर शिवायला ते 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 आमच्या आईकडं मागून न्यायचे.
हां. हं. हां हां.
असं बाळूमामानं एवढा उपकार केलाय. आमच्या आईला कपडे आणून दिला, आमच्या बाला कपडे आणून दिला, आम्हाला बैल घेऊन दिला, शेत घेऊन दिला.
हां.
आणि शेताला पाऊस पडत नाही म्हटल्यानंतर स्वतः देवानं डोक्यानं पाणी घालून आम्हाला आजपर्यंत जगिवला. आणि बाळूमामाच्या सात तिरक एकवीस पिढीनं तर आम्ही राहिलं तर बाळूमामाचा उपकार फिटणार नाही.
तरी आता मग आदमापूरला कधी जाणार?
आदमापूरला जातो आता एक चार आठ दिवसात जातो, जरा ते रथ एक करायला टाकले.
चार आठ दिवसात.